नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया राज्यातील कर्मचाऱ्यांना खुशखबर, कर्मचाऱ्यांच्या या चार मागणीवर पावसाळी अधिवेशनामध्ये घेण्यात येणार सकारात्मक निर्णय. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. राज्यातील कर्मचाऱ्यांना आत्ताची मोठी खुशखबर समोर आलेली आहे, ती म्हणजे राज्यातील कर्मचाऱ्यांच्या या चार मागणीवर पावसाळी अधिवेशनामध्ये सकारात्मक निर्णय घेण्यात येणार आहेत. या संदर्भातील सविस्तर माहिती जाणून घेऊयात. राज्य शासनाचे दिनांक सत्तावीस जून पासून पावसाळी अधिवेशनाला सुरुवात होत आहे. या पार्श्वभूमीवर राज्यातील राजपत्रित महासंघाच्या पदाधिकाऱ्यांची राज्य शासनाच्या मुख्य सचिव यांच्याशी विविध मागणीवर सविस्तर बैठक संपन्न झाली आहे. या बैठकीमध्ये राज्यातील अधिकारी कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित प्रश्नांवर सविस्तर चर्चा करून येत्या पावसाळी अधिवेशनामध्ये सदर प्रलंबित प्रश्न मार्गी काढण्याचे आश्वासन देण्यात आलेले आहेत. सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना. राज्यातील एन पी एस धारक कर्मचाऱ्यांना सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना लागू करण्याबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून विधानसभेत मोठी घोषणा करण्यात आलेली होती, परंतु याबाबत अद्यापपर्यंत अधिकृत शासन निर्णय अधिसूचना निर्गमित झालेली नाही. यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये नाराजगी असल्याने याबाबत येत्या अधिवेशनामध्ये सकारात्मक निर्णय घेण्यात येणार असल्याचे नमूद करण्यात आले आहे. वाढीव महागाई भत्ता. केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांना माहे एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून वाढीव चार टक्के महागाई भत्ता लागू करण्यात आल्याने केंद्रीय कर्मचाऱ्यांना एकूण पन्नास टक्के दराने डी ए वाढ लागू करण्यात लागू कर लागू आहे. याच धर्तीवर राज्यातील कर्मचाऱ्यांना जानेवारी दोन हजार चोवीस पासून चार टक्के वाढीव डी ए लागू करण्याबाबत अधिकृत शासन निर्णय निर्गमित करण्यात येणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. सेवानिवृत्तीचे वय साठ वर्षे. राज्यातील कर्मचाऱ्यांना केंद्र सरकार त्याचबरोबर देशातील इतर पंचवीस राज्य सरकारप्रमाणे सेवानिवृत्तीचे वय साठ वर्षे करण्याबाबतच्या मागणीवर येत्या पावसाळी अधिवेशनामध्ये धोरणात्मक निर्णय घेण्याची शक्यता आहे. राज्यातील शासकीय अधिकारी कर्मचारी तसेच सेवानिवृत्त अधिकारी कर्मचारी व त्यांच्या कुटुंबियांना महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना अंतर्गत सुधारित कॅशलेस आरोग्य योजना लागू करण्याबाबत येत्या अधिवेशनामध्ये निर्णय होण्याची माहिती समोर येत आहे. धन्यवाद.